अ इकडे बघ.
हाय, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आम्ही चाललो आमच्या गावी शिराडोनला. तर हे आमचा मोठा दादा, ह्या वहिनी, ह्या छोट्या वहिनी आणि हे मी.
डमी ये का तुला ते बॅग म्हणते बघ. हॅलो गाय.
इकडे इकडे या, इकडे इकडे या. हाय, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे आईचे एंजल.
क्रिशा.
तर आता आपण कुठं चाललो?
शिराडो.
चला तर पुढचा व्हिडिओ आपण तिथं जाऊन बघूया. समू समू आमच्या आज फक्त सूर ताल.
समू इकडे, समू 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 ये तो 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 समोर आमचं डोकं केलेलं आहे पागल.
आम्ही चाललो आमच्या टेम्पो.
समू इकडे तो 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 तो
चला चला चला, काम चालू आहे, काम चालू आहे, काम. क्रिशा, कसा हवा? हा, मजा येईल का? हा, तुला बघायचं होतं की बाहेरचं? हा, काय म्हणे तुला
ज्वारी आणली, ज्वारी आणले.
येऊ नारायणा.
ज्वारी.
आई आता का नाही पाहुण्याची बॅगा घ्यायला? हा,
हा, घेते एक दोन. अहो ऐकले कसं ऐकले की काकू शीतल सांडव शीतल काकू ऐकल्या म्हणून व्हिडिओ करायला समोर तुमच्या माझा पुढे पापा पापा कर पापा.
काय कशाच
अण्णा बघा.
अण्णा?
ऐकू ये ना मोठ्यानं बोला.
मग
आणि आणली मन म्हणल्याला फोन मध्ये म्हणल्या मला.
आ मग कुठे गेली वहिनी?
वहिनी कुठे गेल्या शिशीलाच
कस
ऐकले आईला आले म्हणलेलं तुला माहिती काकू.
या इकडे, इकडे या इकडे.
पाळणा
मग मम्मीला माहितच आहे की मम्मीला सांगितलं होतं मी.
आण ग समूला पाण्याची.
पाळणा इथं
हो का,
ये माझी शिवला.
महत्वाचं समीच बघ.
अव्वा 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 अव्वा, यो यो रडला लेकी ग बघ.
अगं समी, तिकडे बघ कोण आहे तिकडे बघ जरा. उजेड सोडा, उजेड उजेड.
नको ए काय ग यव्वा यव्वा, दीदी दीदी पिलू दीदी दीदी ग माझी सोना.
आजा बाजा जा बाजा आजा बाजा गादा गादा दा.
त्याला बघलेल्या दीदी मध्ये.
हे दुखलं, ते झालं, हे झालं.
तुमचं आताच दुखायला, आमचं दुखायला.
तुमचं अजून लई मोठ्या शरीराचं काय बी नाही.
आता दुखवायला चालू झालं तरी तुमच्या आताच.
आताच आमचे.
काय काम आहे का? ये गं, इकडे आ.
हे काढला
ते पांढरं फुलाचं पाकळ्या करायचं आहे का नाही? करायचं आहे. थोडे कर म्हणा. थोडेसे कर म्हणा, थोडेसे ठेव म्हणा.
हे बांध काय?
फुलाचं एवढं आवडत आहे.
हा वर.
गोष्ट का टाकीची?
हा, रात्री मग सकाळ सकाळी म्हणलं त्याला पूजा केल्यावर सगळं केल्यावर.
पूजा झाल्यावर पूजा झाल्यावर उतू घालायला काय तिकडचं घराकडल्या उतू घालायला येतात.
आणायचं लगेच सिलेंडर काढून काय करता मग?
हा येतंय की
आता रात्री बी स्वयंपाक करायला म्हणजे
ओम जय श्री वाघेश्वराम, जो भावे फल पावे, दुःख विनसे मन का प्राणपती किसी विधि राम, किसी विधि.
त्याला येते का ग पदर? हो काय ते?
हा, आणि आमची वहिनी बाई आम्हाला काम लागत सकाळची रांगोळी आताच सकाळी लवकर उठत नाही म्हणून. हा बोल. आता कडकडाची थंडी वाजायला, अशा थंडीत आम्ही रांगोळी काढायला आहो.
थंडीत थोडा चहा भेटला तर अं, खूप.
चहा भेटलं तर मग स्वर्ग सुख आहे, पण इथे चहा करणारे लोक आमच्या कमी येत, स्वयंपाकाला नाही.
हा.
मी फक्त मेकअप करण्यासाठी जास्त येत.
हाय श्रावणी,
हाय.
काय करतेस तू?
रांगोळी काढते.
बोला.
मैचं जेवायला का बरं?
बोला तुम्ही. आणि ही निर्मलताई जे आम्हाला फक्त इथं रांगोळी असं काढा तसं काढा सांगायला, काम काही एक पण करत नाही तिला.
ऑर्डर.
ऑर्डर सोडते, फक्त ऑर्डर सोडते तिनं.
तू हा.